भाजपने 70 पारचा नारा दिला होता आणि आज विजय मिळालेला आहे भाजपला, 70 पार झालेले आहे, काय सांगता?
निश्चितपणे भाजपने आम्ही 70 पारच्या नाऱ्यावर होतो, पण आम्हाला विश्वास होता की आम्ही 70 नाही 75पेक्षाही जास्त जागा काढू आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतं दिली आहेत, विकासाला मतं दिली, त्यांनी बकवासाकडे बघितलं नाही. जो विकास नरेन मेहतांच्या नेतृत्वामध्ये मीरा भाईंदरमध्ये होत आहे, त्या नेतृत्वांना लोकांनी त्यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून आता लोकांनी मत दिलं आहे. आणि सगळे आलेले 78 आमचे जे उमेदवार आहे त्यांना मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना वर शुभकामना देतो. तसेच आमचे जे जनता जनार्दन आहे, ज्यांनी हा भरघोस मत दिलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आमच्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मनापासून खांद्याला खांदा लावून काम केलं आहे, तर त्यांचाही मी आभार मानतो. आणि 78 जागा निवडून येण्यामध्ये जनता जनार्दनाचा, या आमच्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आणि आमचे नेतृत्व जे आहे नरेन मेहता याचा मोठा हात आहे. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास करत आहे, आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे विकास करत आहे त्याच्याकडे लोकांनी देऊन बिलकुल कमलाकडे बघून मतदान केलं आहे. तर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या चॅनल मार्फत हे सांगू शकतो की येणाऱ्या काळात जनता जनार्दनने जो ह्या नगरसेवकांवर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासावर सगळे खरे उतरतील, हा माझा विश्वास आहे.